चतुर्थ स्कंदाच्या प्रारंभी सती आख्यान येते, लक्ष देऊन ऐक. मी तुम्हाला सांगतो, जिथं शुकाचार्य राजा परीक्षिताला सांगत होते सती आख्यान ऐका. सती आख्यान, भगवान शंकराची पत्नी म्हणले सतीच आणि भगवान शंकराचं लग्न झालं. आणि एकदा काय झालं, सतीच्या माहेरी म्हणजे दक्ष प्रजापतींना प्रजापती पदवी मिळाली. त्यांनी एका यज्ञाचं आयोजन केलं. त्या यज्ञासाठी सगळ्यांना निमंत्रण दिलं, पण स्वतःची मुलगी सती आणि जावाई भगवान शंकर यांना मात्र निमंत्रण दिलं नाही. राजाने विचारलं का? तर म्हणले शंकराचा अपमान करायचा होता. राजा म्हणला कशामुळे? शुकाचार्य म्हणतात ऐक, एकदा दक्षाच्या सभेमध्ये सगळे राजे महाराजे बसले होते आणि जावाई भगवान शंकरही बसले होते. दक्ष महाराज ज्यावेळेस सभेमध्ये आले, त्यांच्या स्वागतासाठी सगळे महाराजे राजे उभे राहिले, पण भगवान शंकर रामाचं भजन करत डोळे बंद होते. त्यांना लक्षात आलं नाही की आपले सासरे सभेमध्ये आलेत, सगळे उठलेत, लक्षात आलं नाही. आणि दक्षाचं लक्ष गेलं होतं की माझ्या स्वागतासाठी सगळे उठले, पण माझा जावाई काय उठला? यानं या लोकापुढे माझा अपमान केलाय आणि त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी यज्ञाचं आयोजन केलं, सगळ्यांना निमंत्रण दिलं, पण जावयाला आणि मुलीला निमंत्रण दिलं नाही. ऐका, राजा म्हणला पुढे बोला. ऐक राजा, दक्षाने स्वतःच्या यज्ञाला ज्यांना ज्यांना निमंत्रण दिलं त्यांना काय सांगितलं? माझ्या यज्ञाला येत असताना कैलासावरून या, कैलासावरून. त्यांना कळायला पाहिजे की आम्ही चाललो, यांना निमंत्रण नाही. सगळे कैलासावरून चालले. सती मातेनं एका देवाला विचारलं, कुठे चाललात? म्हणजे तुमच्या माहेरात. कशा सरता? म्हणजे तुम्हाला माहित नाही का? अहो तुमच्या वडिलांनी किती मोठा यज्ञ ठेवलाय, यज्ञासाठी आम्हाला बोलवलंय. हा, तुम्ही आम्हाला विचारतात म्हणजे तुम्हाला निमंत्रण दिसत नाही. अपमान झाला. आता खरं सांगा बरं, कुठली मुलगी दुसऱ्या माणसासमोर स्वतःच्या बापाचा अपमान करेल? नाही करणार. सतीने सांगितले, बघा आम्हालाही निमंत्रण आहे, पण तुम्ही पुढे जा, आम्ही येतो पाठीमागून. तशीच सती भगवान शंकराकडे आली आणि भगवान शंकराला काय म्हणली? स्वामी, म्हणले काय, थोडं घेऊन दे, माझ्या वडिलाच्या घरी यज्ञ आहे. भगवान शंकर म्हणले असं आहे?
आपल्याला जायचं नाही का? भगवान शंकर म्हणले निमंत्रण आलंय का? म्हणले नाही. मग हे बघ सती, निमंत्रण नाही त्याच्यामुळे जाता येणार नाही. तुम्हाला सुद्धा सांगतो सगळ्यांना, ऐका, तीन ठिकाणं सांगतो, तीन. एक ठिकाण असं आहे जिथं बोलवलं तरी जायचं नाही. दुसरं ठिकाण असं आहे बोलवल्याशिवाय जायचं नाही. आणि तिसरं ठिकाण असं आहे न बोलवता जायचं. ऐका, तमाशा, पिक्चर, अजून काय वेगळा कार्यक्रम असेल, अशा ठिकाणी जिथं गेल्याच्यानंतर पाप वाट्याला येईल अशा ठिकाणी बोलवलं तरी जायचं नाही. पुढे चला, कुणाच्या लग्नाला, कुणाच्या घरी जेवायला बोलवल्याशिवाय जायचं नाही. पण काही माणसाचा जेवणावर इतका हात बसलेला असते, त्याला पंगत म्हटली की बोलवायची गरजच नाही पहिल्या पंक्तीला. आणि जेवणाचा विषय माझ्या समोर आला तर तुम्हाला क्लिअर करून टाकतो सगळ्यांना. हे बघा, कथा झाल्याच्या नंतर सगळ्यांना इथं प्रसाद असतो. तीळ मात्र ही कोणाच्या डोक्यात हा भाव ठेवू नका की जेवण श्राद्धाच्या निमित्ताने, श्राद्ध सोळा तारखेला आहे, हे कथेचा महाप्रसाद आहे. मी कथा झाली की इथे बसून प्रसाद घेतोय. ऐका, हे तीळ मात्र कोणाच्या डोक्यात नसलं पाहिजे. हा, जर कोणाचा तसा भाव असेल की आम्ही खात नाही, आम्हाला जमत नाही, आम्हाला कोणीतरी सांगितलंय की आम्ही काशी केली आणि काय वाराणसी केली, असं जर कोणाला वाटत असेल तर ते तुम्ही सोळा तारखेला तुमच्या डोक्यात ठेवायचं असतं ठेवा. पण कथा झाल्याच्या नंतर हा महाप्रसाद आहे. मी ही कथा झाल्याच्या नंतर या ठिकाणी बसतोय, प्रसाद घेतोय. त्याच्यामुळे एकानाही प्रसादाला डावलता जायचं नाही. मला वाटतंय मी काल जे सांगितलं होतं शेवटी दहा चार दोन जणांना ते ऐकले काय की माझं? <laughs> हा, या काकू मला काय म्हणल्या, महाराज तुम्ही म्हणता दोन्ही हाताला दोन्ही दोघी जणी आणा किंवा दोघाला आणा, आणि त्यांनी आम्हालाच घराकडे वडलं तर <laughs> आम्ही त्यांना वडायपेक्षा त्यांनीच आम्हाला मागं वडलं तर आहे का नाही? आहे का? त्यांचंही बरोबर होतं. ऐक, हा, तुमच्यातले काही जण ओढून नेले काय की बाहेर? नाही.
<laughs> नको बाबा, जाऊ दे तिकडे. ऐका, हा, आता त्याच्यामुळे जेवणाचं डोक्यातलं काढून टाका. जेवण कथा झाली या ठिकाणी सगळ्यांनी बसायचं आणि प्रसाद घ्या. हा, उपवास असेल कोणी सोडला असेल तर तो भाग वेगळा आहे, पण उपवास नाही तुम्ही जेवताय तर कथा झाली की बिनधास्त या ठिकाणी भरपूर जेवायचं, प्रसाद घ्यायचा आणि जायचं. चला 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 चला. धार्मिक कार्यक्रम नसेल तर बोलवलं तरी जायचं नाही. जेवायला लग्नाला बोलवल्याशिवाय जायचं नाही. आणि ऐका, कथेला आणि कीर्तनाला न बोलवता जाऊन बसायचं. तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, संत चरण भावे रिघावया. जिथे कथा चालू आहे तिथं कीर्तन चालू आहे, अशा ठिकाणी आपल्याला कोणी बोलवेल याची वाट बघायची नाही. असू द्या कार्यक्रम कोणाचाही, गावात आलं का कीर्तनाचा आवाज, जाऊन बसायचा आणि ऐकायचं. लक्षात ठेवा. का त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. कीर्तनातलं एखादं वाक्य, एखादं प्रमाण कधी आपला उद्धार करून जाईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे कुठेही कीर्तन असू द्या, कथा असू द्या, कानावर आली की न बोलवता जाऊन बसायचं. भगवान शंकराला सती म्हणते आपल्याला जायचं नाही का? मग भगवान शंकर काय म्हणले, बघ सती, न बोलवता शिष्य गुरुच्या घरी जाऊ शकतो, न बोलवता नोकर मालकाच्या घरी जाऊ शकतो, न बोलवता मित्र मित्राच्या घरी जाऊ शकतो, न बोलवता मुलगा बापाच्या घरी जाऊ शकतो, न बोलवता मुलगी बापाच्या घरी जाऊ शकते. सती म्हणली, आता काय म्हणला तुम्ही? काय म्हणलात की न बोलवता मुलगी बापाच्या घरी जाऊ शकते, मला बोलवायची काय गरज आहे? भगवान शंकर म्हणले, तुला कोणी अडवलंय? तुला जायचं तर जा, पण मी जावाई आहे, मी बोलवल्याशिवाय येणार नाही. तरी भगवान शंकर म्हणले, हे बघ सती, ज्या ठिकाणी बोलवलं नाही अशा ठिकाणी जर आपण गेलो तर तिथं अपमान होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे बोलवल्याशिवाय जायचं नाही. तो येत नाही. अनेक माणसं येतील वेगवेगळे, तिथं आपल्याला बोलव नाही. न बोलवता जर गेलो तर अपमान होण्याची शक्यता आहे. बघ, तुला अपमान सहन होत असेल तर तू जायला तयार हो. भगवान शंकराला सती म्हणते, स्वामी मला बोलवायची गरज नाही, बापाच्या घरी मला बोलवायची काय गरज आहे, मी जाणार. आणि सती आता बापाच्या घरी म्हणजे माहेराला जायला निघाली. त्याचं कारण सांगतो महाराज तुम्हाला.
महिलांच्या सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे माहेर. का? संतांनी सासर शब्दाचा अर्थ केलाय दुःख आणि माहेर शब्दाचा अर्थ केलाय सुख. सगळ्यात महिलांना काय आवडत असेल तर धन आवडत नाही, लक्षात ठेवा. सत्ता, संपदा, विद्वता काहीच आवडत नाही. महिलांच्या सगळ्यांच्या सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे माहेर. पण लक्षात ठेवा गड्या, माहेर कुठपर्यंत आहे? जोपर्यंत माहेरात आपली माय जिवंत आहे आणि आपला बाप जिवंत आहे. ज्या दिवशी तुमच्या जीवनातून तुमची माय गेली गड्या आणि तुमचा बाप गेला, बस माहेरमध्ये सुखाचा समुद्र आटला तुमच्यासाठी, लक्षात ठेवा. इथं बसलेल्या माझ्या माई काही भाग्यवान असतील की अजूनही त्यांचे मायबाप आशीर्वाद देण्यासाठी जिवंत आहेत, आणि काहीच दुर्भाग्य असेल की त्यांच्या जीवनामध्ये आशीर्वाद देण्यासाठी मायबाप नसतील. त्याच्या पुढेही कोणाच्या जीवनात आई असेल तर कोणाच्या जीवनात बाप असेल, एक पात्र असेल, एक नसेल. काही जणाच्या जीवनात दोन्ही नसतील आणि काही भाग्यवान असतील माझ्या माई की त्यांच्या जीवनामध्ये अजून आई असेल आणि बाप सुद्धा असेल. वय नसतं महाराज, ऐंशी वर्षाची माय असू द्या आणि त्या ऐंशी वर्षाच्या माईला साठ वर्षाची मुलगी भेटायला जाऊ द्या. ऐंशी वर्षाची माय साठ वर्षाच्या मुलीची पिशवी कधी रिकामी होऊ देणार नाही गड्या. जुना काळ आठवा जरा तुम्ही, आता सगळे सुविधा झाल्या हो, खाण्यासाठी वेगळे पदार्थ आले, वेगवेगळी फळं आली. थोडा जुना काळ आठवा तुम्ही. आणि जुन्या काळामध्ये जर ऐंशी वर्षाच्या माईला साठ वर्षाची मुलगी जर भेटाय गेली तर ऐंशी वर्षाची माय कधी साठ वर्षाच्या मुलीची पिशवी कधी रिकामी येऊ देत नाही. जाताना मुलीच्या पिशवीमध्ये गहू तरी टाकेल माय, बाजरी तरी टाकेल माय, तांदूळ तरी टाकेल माय. ऐका, कांदे काय द्यायची वस्तू आहे का हो? पण कांदे सुद्धा टाकते. अर्थात मुलीची पिशवी कधी रिकामी होऊ देत नाही महाराज. माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीमध्ये बदल झालेला असेल. माय जो बाय बाप जोपर्यंत आहे तोपर्यंत माहेर. ज्या दिवशी माय बाप गेले त्या दिवस त्या दिवशी माहेरातलं सुख सगळं संपलं. माहेराचं वर्णन करता करत असताना बहिणाबाई फार गोड लिहितात महाराज. आज माहेराले जाण झाली झाली ओ पाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट.
आ माझ्या माहेराचे वाटे किती लागल्या रे ठेचा, वाटेवरच्या दगडा तुला फुटली रे वाचा. आज माहेराले जाण झाली झाली व पाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट. माहेराचं वर्णन करत असता बहिणाबाई गोड लिहितात का, महिलांच्या संबंधाने सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे माहेर आहे. सती माहेराला जायला निघाली, पण आता ऐका, तिला वाटत होतं जर मी माहेरामध्ये पोहोचले, भाऊ बहीण सगळे माझ्या स्वागतासाठी समोर येतील, पण आज सगळं उलट घडत होतं. पोहोचली माहेरामध्ये सती, भाऊ समोरून आले पण बघितलं सुद्धा नाही. का? वडिलांनी सांगितलं होते बघा, यज्ञासाठी माझा जावई भगवान शंकर मानी पुरुष आहे, तो येणार नाही, पण हे बघा माझी मुलगी सती आल्याशिवाय राहणार नाही, मला शंकराचा अपमान करायचा आहे, तो तर येणार नाही, सतीचा अपमान त्याचा अपमान. लक्षात ठेवा, सतीला जर कोणी मान सन्मान दिला तर त्याचा शिरच्छेद केला जाईल, त्याला हकलून दिलं जाईल नगराच्या बाहेर. भाऊ समोरून आले, खाली बघून गेले. अनेक प्रकारचे वेगवेगळी माणसं माहेरातली तिला दिसत होती, ओळखीची होती, पण खाली मान घालून तिच्या पुढून जात होती, पण तिला बोलत नव्हती. दुःख होत होतं, वाईट वाटत होतं. आणि आता भगवान शंकराने सांगितलेलं कळत होतं की सांगितलंय सती, न बोलवता गेलं तर अपमान होण्याची शक्यता आहे. खरं होतं माझ्या मालकाचं ऐकलं नाही, अपमानाला सामोरं जावं लागतंय. समोरून सखी सतीच्या बहिणी आल्या आणि सतीची चेष्टा करू लागल्या. काय सती, अरे तुझ्या मालकाने चांगलं घर वगैरे बांधलं का नाही, का स्मशानभूमीतच राहतो अजून? दुसरी म्हणते काय सती, अगं तुझ्या मालकाने चांगला पोशाख वगैरे घातला का नाही, का वाघाची कातडेच घालून फिरतो, सर्प गळ्यामध्ये घालून फिरतो?
तिसरी म्हणते, काय सती, अरे तुझ्या मालकाने आता तरी चांगला मेकअप वगैरे केलं का नाही कधी? का ताज्या मड्याचं भस्म लावतो? काय त्याचा अवतार, काय तुझा नवरा आणि काय तू त्याची पत्नी. सतीचा अपमान करू लागल्या बहिणी. पण ऐका, आता सती पुढे गेली आणि पुढून सतीची आई आली. सगळ्यांनी अपमान केला, सगळे सतीपासून दूर जात होते, पण लेकीला बघितलं आणि माय धावत आली, लेकीला मिठी मारली आणि धाय मोकलून दोघी रडल्या. आणि सतीची आई म्हणते, सती कशाला आली बाळा? तुझ्या मालकाचा अपमान करण्यासाठी तर हा यज्ञ आहे. त्यांना माहित आहे तू येणार नाही, तू आल्याशिवाय राहणार नाही, तुझा अपमान म्हणजे त्याचा अपमान आहे, म्हणून हे सगळं चाललंय षडयंत्र. हे सगळं अपमान बघून आता कैलासाकडे जाण्याची सुद्धा इच्छा नाही, अपमानित चेहरा घेऊन. आणि जिथे अपमान झाला तिथे सुद्धा राहण्याची इच्छा नाही सतीची. माहेर आहे आणि माहेरात अपमान. सतीनं सांगितलं, आई मालकाकडे तर जायला तोंड नाही, मी ऐकलं नाही त्यांचं, अपमानित होऊन मला परत जायचं नाही, आणि ज्या माहेरामध्ये अपमान झाला मला तिथं सुद्धा जिवंत राहायचं नाही, मला यज्ञ कुठे दाखव. सतीच्या आईने यज्ञाकडे नेलं. यज्ञ चालू होता, ब्राह्मण आहुत्या टाकत होते. सती यज्ञाच्या जवळ आली, बघितलं प्रत्येक देवताला आसन होतं, पण भगवान शंकराचं आसन कुठं दिसत नव्हतं. भगवान शंकराचं आसन कुठं दिसत नव्हतं. सती त्या ब्राह्मणाला विचारते, का रे ब्रह्मबंधानो, ज्या यज्ञामध्ये शंकराचं पूजन नाही, ज्या यज्ञामध्ये शंकराला आसन नाही, तो यज्ञ तुम्ही पूर्ण कसं काय करू शकताय? शिवभक्ती विन केले ते सत्कर्म. सती काय म्हणते त्या ब्रह्म ब्रह्मबंधांना, का रे ब्रह्मबंधानो, तुम्हाला माहिती आहे का उत्पत्ती सृष्टीची ज्याच्या हातात तो विष्णू आहे, पालन पोषण सृष्टीचं ज्याच्या हातात तो ब्रह्मदेव आहे, आणि सृष्टीचा संहार ज्याच्या हातामध्ये तो महादेव आहे. आणि तिथं यज्ञामध्ये त्याचं पूजन नाही, तुम्ही यज्ञ पूर्ण कसं काय केलं? पण जाऊ द्या, यज्ञ पूर्ण करण्यासाठी तुम्ही माझ्या बापाकडून कदाचित दक्षिणा जास्त घेतली असेल म्हणून तुम्ही यज्ञ केला असेल. पण लक्षात ठेवा, ज्या यज्ञामध्ये माझ्या स्वामीचा म्हणजे भोलेनाथाचा अपमान आहे तो माझा अपमान आहे.
आणि हा कोणी केलाय तर दक्षाने केलाय, माझ्या बापाने केलाय. आता ज्या दक्षापासून हा देह निर्माण झाला तो अपमानित देह मला आता इथं ठेवायचा नाही. सतीला अपमान सहन झाला नाही. सती यज्ञाच्या जवळ आली. पेटलेल्या त्या यज्ञामध्ये सतीला आता उडी मारायची. सतीने हात जोडले आणि यज्ञामध्ये उडी मारण्याच्या अगोदर भगवान शंकराची प्रार्थना केली. आणि एक प्रार्थना केली आणि मरत असताना, जात असताना एक वासना ठेवून गेली. हे हे भोलेनाथ, माझी एक इच्छा आहे अंतिम. काय? इथून पुढे जेवढे जेवढे जन्म मला मिळतील तेवढ्या जन्मामध्ये मला तुम्हीच पती भेटले पाहिजे.